श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कोणत्याही शुभ कार्याच्या पूर्वी नेहमी गणपती बाप्पाचे नाव घेतले जाते. याचे मुख्य कारण म्हणजे गणपतीला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. गणपतीच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामामध्ये देखील प्रगती होते. मान्यतेनुसार गणपतीला ज्ञानाचे देवता मानले जाते. त्यांची नियमित पूजा केल्यामुळे तुमच्या अभ्यासामध्ये लक्ष लागते, त्याचसोबत तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामे देखील पूर्ण होतात. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 16 एप्रिलला दुपारी 1:16 सुरू होणार असून ही तिथी 17 एप्रिल दुपारी 3:23 समाप्त होणार आहे. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला महत्त्व असल्याने आपल्याला sankashtichaturthi ही 16 एप्रिलला साजरी करायची आहे. आता या दिवशी चंद्रोदय रात्री 9:09 होणार आहे. या दिवशी चंद्रोदयाचे विशेष महत्त्व आहे. जोपर्यंत चंद्र दिसत नाही तोपर्यंत व्रत सोडता येत नाही असं म्हणतात. तसेच चंद्रोदयाच्या वेळेनंतर चंद्राला अर्घ्य देण्याची देखील परंपरा आहे. या दिवशी जर आपण चंद्राला अर्घ्य दिलं तर आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते व आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे दूर होत असतात. आता या दिवशी अगदी आपल्याला उपवास व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी काही उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच आपण चिमूटभर हळद, थोडेसे काळे तीळ आणि एक दुर्वा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. थोडंसं कच्चं दूध देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावं. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच आंघोळ करत असताना गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप देखील करावा. यामुळे पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. आणि जर आपल्याला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये सर्वात प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी कणकेचा चौमुखी दिवा प्रज्वलित करणे याला खूप महत्त्व आहे की ज्यामुळे चहूबाजूने येणारे संकटे दूर होतात असे म्हणतात.
आता यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर गंगाजलाने अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर आपण त्यातील थोडंसं तीर्थ आपल्या मुलांना ग्रहण करायला लावायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये येणारे अडचणी अडथळे हे नष्ट होत असतात. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला अर्पण करायच्या आहे. जास्वंदीचं फूल असेल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य असेल, 21 दुर्वाची जोडी असेल तर या सर्व वस्तू तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील जी काही अडचणी अडथळे आहे तर ते दूर होतीलच, त्याचसोबत आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल. आता यासाठी आपल्याला एक जास्वंदीचं पान लागणार आहे. जास्वंदीचं फूल हे भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता पान घेताना त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा खराब पान असेल असं पान आपल्याला घ्यायचं नाही. जास्वंदीचं एक व्यवस्थित पान घ्यायचं आहे. आता हे पान घेतल्यानंतर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 21 दुर्वाची जोडी देखील घ्यायची आहे. आता हे पान स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि जास्वंदीची काडी घ्यायची आहे किंवा तुम्ही दुर्वाची काडी घेतली तरी पण चालेल. आता या काडीने आपल्याला त्या पानावरती आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती लिहायची आहे. मग तुम्हाला वाटत असेल की धनप्राप्ती व्हावी तर तुम्ही धन लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहू शकता किंवा संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही ते देखील लिहू शकता. तुमची जी पण इच्छा असेल, मनोकामना असेल तर त्याबद्दल आपण त्या पानावरती लिहायचं आहे. विवाह जुळून येत नसेल तर त्यावरती विवाह असा शब्द देखील लिहू शकता. आता आपली इच्छा मनोकामना लिहून झाल्यानंतर या पानाचा देठ भगवान श्री गणेशांकडे असेल अशा पद्धतीने आपण हे पान ठेवायचं आहे. अगदी एखाद्या लाल रंगाच्या कपड्यावरती देखील हे पान ठेवू शकता. आता यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांचे काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्याचसोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण 21 दुर्वाची जोडी हातामध्ये घ्यायची आहे. आता आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचसोबत आपण गणपती अथर्वशीर्ष देखील एक वेळा पठण करायचं आहे. तसेच गणेश ऋणमुक्ती स्तोत्र देखील एक वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. आता पानावरती जी इच्छा लिहिलेली आहे तीच इच्छा तुम्ही व्यक्त करायची आहे आणि ही 21 दुर्वाची जोडी आपण त्या इच्छेवरती म्हणजेच त्या पानावरती ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता ही पान आणि दुर्वा आपल्याला एखाद्या दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे किंवा अगदी लाल रंगाच्या कपड्यामध्ये देखील हे बांधू शकता. आता आपण भगवान श्री गणेशांजवळ हे थोडा वेळ तसंच राहून द्यायचं आहे.
अगदी तुम्ही अर्धा तास किंवा एक तास जरी भगवान श्री गणेशांजवळ ठेवलं तरी पण चालेल. अगदी तुम्हाला संध्याकाळी मंदिरामध्ये जायचं असेल तर आपण तेव्हा हे पान उचलायचं आहे. आता हे पान घेऊन आपण जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भगवान गणेशांचं मंदिर नसेल तर अगदी माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे भगवान श्री गणेशांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच, तर आपण तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला एखादा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिथे दिव्यामध्ये तेल देखील टाकू शकता. त्यानंतर भगवान श्री गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपण ते पान दुर्वा हातामध्ये घ्यायचे आहे. आपल्या हातामध्ये घेतल्यानंतर आपली इच्छा मनोकामना भगवान श्री गणेशांना बोलायची आहे. मग जी पानावरती इच्छा लिहिलेली आहे तीच इच्छा भगवान श्री गणेशांना बोलावी आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. अगदी 108 वेळा हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. त्यानंतर परत आपली इच्छा बोलत हे पान भगवान श्री गणेशांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आता हे पान आपण तिथेच राहून द्यायचं आहे. आपला डावा हात आपण आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात आपण बाप्पाच्या कानावरती लावायचा आहे आणि आपण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हटलं आणि आपली इच्छा बोलली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.